दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष आणि शैक्षणिक क्रांतीचे ज्योत पेटवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात येत आहे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती सातपूर सातपूर राजवाडा गाव येथे देखील साजरी करण्यात आली सातपूर राजवाडा येथील भव्य दिव्य पुतळ्याला भीम जन्मोत्सव कार्याध्यक्ष सार्थक विक्रम नागरे यांच्या हस्ते तसेच भीम महोत्सव पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष भिवानंद आप्पा काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले राजे छत्रपती शिवाजी महाराज त्याचप्रमाणे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रामाई माता भीमाई माता जिजाऊ यांना वंदन करून आजच्या या बिन उत्सव समितीचा अध्यक्ष जरी असलो तरी कार्याध्यक्ष सातक नागरे कार्य कार्याध्यक्ष आमच्या मायाताई काळे उपाध्यक्ष आमच्या माझी पटकी गीता जाधव त्याचप्रमाणे सर्व कोर कमिटीचे सदस्य विशेष म्हणजे आजच्या या खजिंदा रवींद्रना काळे आजच्या या महात्मा फुले जयंतीला एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या गावातील बाराशे उमरा बाळी समाजाचा सा आहे पण तुमच्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला महाजनांनी सांगितलं की कोर्ट चिंकीने सांगितलंय महाजनांनी तेवढा जरी कान मंत्र आपल्या माळीचा आमचे फोटो पाहिजे मी सकाळी मी नवलाच हजार असू यांच्या अगोदर महात्मा फुले जयंतीला नावा गावात नऊला हजार असं म्हणत आमचे म्हटले की महात्मा फुले ना फक्त महात्मा फुले म्हणतात संत म्हणतात तुझं आहे तुझं पाशी पण जागा चुकलाशी हे हा सूर्य आहे जोपर्यंत तोपर्यंत जो सूर्य हे क्रांती सूर्य ही कोणालाच नाही मोठी पदवी क्रांती सूर्य महात्मा झाले नाही पण आपण आपल्या महाजनाने सांगितलं त्या त्याप्रमाणे सगळ्यांनी हे आचार विचारात आणावे आणि आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी महात्मा सांगितलं की महात्मा फुलेंच्या मुलाचं नाव यशवंत होतो पण बाबासाहेबांनी महात्मा फुले ना ना गुरु मांडले होते स्वतःच्या मुलाचं नाव यशवंत ठेवलं कलम भारतीय संविधानामध्ये टाकला असे बाबासाहेब शिष्याला गुरुला मान देणार आहेत आणि बाबासाहेबांना जसं बाबासाहेबांनी महात्मा फुले गुरु मानलं तसं शिवाजी महाराजांनी संत तुकुमाला गुरु मांडलं तसंच महंतांच्या म्हणण्याने गुरु पाहिजे तर ही अशी गुरुची परंपरा आहे आणि ही सर्कल हे कायम चालूच राहणार आहे म्हणून आपण सर्वांनी या कार्यक्रमाला का उपस्थित दाखवली आणि आजच्या या कार्यक्रमाला लाडू वाटपाचा देखील कार्यक्रम आहे का त्याचा देखील आपण लाभ घ्यायचा आहे आणि मी आपल्या सगळ्यांचं खऱ्या अर्थानं आभार मानून हे आमचे आहे आम्ही आमच्या घरातच आहे त्याच्यामुळे आम्हाला तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महोत्सवाचे पदाधिकारी रवी नाना काळे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करून आभार मानलेत त्यांच्या विचाराने आम्हाला बाबासाहेब मिळेल छत्रपतींच्या विचाराने त्यांनी काम सुरू केलं त्यांच्या विचाराने बाबासाहेबांनी काम सुरू केलं आजच्या कार्यक्रमाला आमच्या गावच्या विविध विकास सोसायटीचे चेअरमन व्हाईस चेअरमन सर्व सदस्य गावकरी मंडळी आणि आजच्या या आमच्या भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष भिवनंद आप्पा काळे कार्याध्यक्ष सार्थक विक्रम नागरे दुसरे कार्याध्यक्ष मायाताई काळे आमची छोटी बहीण ज्या कार्यक्रमाची उपाध्यक्ष आहेत गीताताई संजय जाधव यांच्या माध्यमातून हा भीम महोत्सव महोत्सव यावर्षी अतिशय व्यापक दर्जेचा होणार आहे आणि तंबल पाच दिवस या कार्य उत्सवानिमित्त कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाचं पूर्ण आर्थिक नियोजन अतिशय काटेकोरपणे आमचे मार्गदर्शक जुने पॅनकर रवींद्र बाबुराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे आणि हा कार्यक्रम तसेच उपस्थित मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त करून क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्यात उपस्थित सर्व मान्यवरांचे आज महात्मा फुले निमित्त खूप खूप स्वागत आता त्यांचं भाषण झालं प्राप्रधी मला बोलायला सर्वच महात्मा म्हणजे जे, जे महात्मे पुरुष आहे त्यांच्या जयंती आपण सर्व संयुक्तरित्या आपण साजरी करतो आणि खरोखर कर, हे स्वरूप खूप मोठं बदललंय एक उत्सव म्हणून आपण त्याच्याला बघतो आपले भारतीय सण म्हणून त्याच्या बघतो आणि असे उत्सव सर्वांनी एकत्र येऊन जर साजरे केले तर नक्कीच त्यांचे विचार आपल्या पूर्ण दिशाला होईल फिरणा देता येतील आजही संध्याकाळी खूप छान कार्यक्रम महापुरुषांची गाथा म्हणून जो आपला ग्राउंडून ठेवला आहे त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहून ब्राह्मण समाजाचा मित्र होता त्या जात असताना महात्मा अक्षरशः बाहेर काढलं गेलं काढलं गेलं की तू अस्पृश्य आहे हा जातीचा आहे त्याला बाहेर काढलं गेलं आणि महात्मा विचार केला की माझ्यासारखा माळी समाजाचा व्यक्ती जर या वरातीमधन बाहेर जात असेल तर या समाजामध्ये दलित शोषित पिढी जो समाज अशिक्षित आहे त्या समाजाचा काय असेल त्या वरातीमध्ये पुढे गेल्यानंतर त्यांना वर्ग दिसला तो वर्ग अक्षरशः गाव कुसाबाऱ्या असलेला की ज्या समाजाला कुठल्या प्रकारचं ज्ञान नाहीये त्याच्या गळ्यामध्ये अक्षरशः मडका आणि कुंभऱ्यावर झाड असलेली व्यक्ती असतोय आणि महात्माने विचार केला की हा जो समाज आहे तो असणार आहे त्याला कुठल्या प्रकारच्या गोष्टीचं ज्ञान नाहीये आणि त्यांनी बघितलं की मी या काळामध्ये जाने जाने। या समाजाला शिकवण्यासाठी माझं रक्ताचं पाणी जरी झालं त्यासाठी मी माझं आयुष्य अर्पित करेन आणि महा संघर्ष केला तर दलित पुढे समाजाला जर ह्या महापुरुषांच्या जयंती ज्या साजऱ्या करतो त्याच्यामधून काही गोष्टी घेण्यासारख्या असतात त्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट शिवाजी महाराजांनी जसं त्या काळामध्ये तलवारची भाषा ऐकली जायची तलवारांची भाषा सांगायची तसंच आता मुलांच्या काळामध्ये पुस्तकाची भाषा सांगितली जायची आणि पुस्तकाच्याच भाषेने उत्तर दिलं जायचं तसंच बाबासाहेबांच्या काळामध्ये कायद्याची भाषा जायची आणि कायद्याने उत्तर दिलं जायचं तर तसंच मी तुम्हाला सर्वांना एकच विनंती करतो का आता आपण सर्वांनी पर आपल्या घरामध्ये मुलांना पहिल्यांदी पुस्तकांना घरामध्ये त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला रस्त्याने आणायचं असेल त्याची सावली जर अंगावर पडत नसेल आम्ही पेटून काढण्याच उडलं पाहिजे आणि हा अधिकार बाबासाहेबांनी संविधानामध्ये दिला माणसाला माणूस म्हणायची चकला कोणी दिली बाबासाहेब दिली आज आपण जगतोय प्रत्येक माणूस बेफानपणे बोलतोय बेफानपणे वागतोय ही आपल्या कोणाची बाबासाहेबांची अशा महापुरुषांचे तर अरुण कुटणे व्हायला पाहिजे यांचे मंदिरं व्हायला पाहिजे म्हटलं की कांती सूर्य सत्यशोधक महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त आज सर्व देशात विविध ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतात आज एक खंत वाटते की आपण महात्मा ज्योतिबा फुले यांना जी राष्ट्रीय सुट्टी म्हणून घोषित केली जात नाही त्या बाबतीत आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत मित्र म्हणतो आज आपण शिवाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेबांना विश्वरत्न भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्योतिबांना महात्मा फुले अशा सर्व या पदव्या असताना सुद्धा महात्मा फुलेंना मित्रवंत आजही मित्रांनो आज आपण सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे एकोत्तकर मनस्वी आनंद होत आहे की या महापुरुषांनी तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार व क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी या दोनही गुरु शिष्यांचं आपल्या संपूर्ण भारतावर या महापुरुष कोणी एकट्या एकट्या स्वतंत्र समाजासाठी काम केलेले नसून भारतातील सर्व नागरिकांसाठी सर्वसामान्य नागरिकांसाठी काम फार महान आहे तात्यासाहेब महा विशेष म्हणजे सातपूर शहर भीम जन्मोत्सव यांच्या वतीने सातपूर गाव सातपूर राजवाडा येथे लाडूचे वाटप करण्यात आले यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी लाभ घेतला या प्रसंगी भीम जन्मोत्सव भीवानंद आप्पा काळे अध्यक्ष सार्थक विक्रम नागरी सातपूर शहर भीम भीमजन्मोत्सव कार्याध्यक्ष रवींद्र नाना काळे खजिनदार गीताताई संजय जाधव सातपूर शहर भीम जन्मोत्सव उपाध्यक्षा रवीनाना काळे अरुण भाऊ काळे काळू काळे किशोर मंदडा हनुमंता काळे किशन शेवकर दिलीप बंधुरे रवींद्र काश्मीरे रमेश काळे राजू काळे मोगल काळे वसंत पंडित अवी काळे अमर काळे हर्षल काळे बंटी काळे गोरख सोनवणे प्रतापराव काळे सर विनोद काळे रवी काश्मीरे अशोक उशिरे राहुल काळे राजू नेटावटे किसन शेवकर अनिल माळी गोकुळ निगळ पंडित तिडके इंदुबाई नागरे माजी नगरसेविका सुजाता काळे माजी नगरसेविका सविता काळे जन्मोत्सवाचे अध्यक्ष पोपटराव जेजूरकर व समन्वयक प्रकाश महाजन यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पद्मराज काळे यांनी केले परमेश्वर आंधळे दक्ष न्यूज सातपूर नाशिक